नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Saswad येथील ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय भोंगळे यांना दिवंगत पत्रकार चंद्रकांत पुरंदरे पुरस्काराने करण्यात आले सन्मानित. पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा दैनिक सकाळचे बातमीदार दत्तात्रय उर्फ नाना भोंगळे यांना ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत पुरंदरे यांच्या नावाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सासवड येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. मुंबई येथील काकासाहेब पुरंदरे प्रतिष्ठान व सासवड येथील आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत तथा काकासाहेब पुरंदरे यांच्या 84व्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या नावाचा पुरस्कार देऊन ज्येष्ठ पत्रकार व छायाचित्रकार दत्तनाना भोंगळे यांना सन्मानित करण्यात आले. कऱ्हाबाई मंदिरात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना आचार्य अत्रे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते यांनी चंद्रकांत पुरंदरे यांच्या कामाची माहिती उपस्थितांना दिली. ते म्हणाले की सासवडचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव खूप मोठं आहे. त्यात पुरंदरे परिवाराचं योगदान तितकंच महत्त्वाचं आहे. आबाजीपंत पुरंदरेंनी पेशव्यांना घडवण्याचं काम केलं, हा इतिहास आहे. अशा पुरंदरे परिवारात ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत दत्ता काकासाहेब पुरंदरे यांच्या नावाने दिला जाणाऱ्या पुरस्काराला एक आगळंवेगळं महत्त्व आहे. यावेळी सरदार आप्पासाहेब पुरंदरे, ज्येष्ठ पत्रकार तानाजी कोलते, पुरंदरे यांच्या कन्या ॲडव्होकेट भारती सदावर्ते, साहित्य परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब खाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. 5000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व आचार्य अत्रे यांच्या समवेत काही काळ काम केलेल्या काकासाहेब पुरंदरे यांच्या अनेक आठवणींना विजय कोलते यांनी यावेळी उजाळा दिला. तसेच पुरस्कारार्थी दत्तात्रय भोंगळे यांच्या पत्रकारितेच्या अनेक आठवणी त्यांनी सांगितल्या. काकासाहेब पुरंदरे यांचा परिचय गीता पुरंदरे यांनी तर सन्मानपत्राचे वाचन ॲडव्होकेट दिलीप निरगुडे यांनी केले. ज्येष्ठ पत्रकार तानाजी कोलते, SK Deshpande, Hemant Takawale यांच्यासह पुरंदरे यांच्या कन्या ॲडव्होकेट आरती सदावर्ते, डॉक्टर संगीता पारनेरकर, राजलक्ष्मी तथा डिंपल एकसंबेकर, ॲडव्होकेट अण्णासाहेब खाडे यांनी या प्रसंगी मनोगते व्यक्त केली. सत्कारमूर्ती तथा पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्ता भोंगळे यांनी आपल्या मनोगतात सर्वांचा नामोल्लेख करत दोन्ही प्रतिष्ठानचे पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल आभार मानले. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जालिंदर कामते, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते, सचिव अमोल बनकर, माजी नगराध्यक्ष हेमंत भोंगळे, मोहन वांडेकर, बाळासाहेब बिनताडे, कुंडलिक मेमाने, डॉक्टर राजेश दळवी, ॲडव्होकेट नितीन जाधव, परशुराम देशमुख, माऊली मेमाने, इस्माईल सय्यद, केशव काकडे, बंडूकाका जगताप, कौशिक पुरंदरे, मोहन चव्हाण, संजय जगताप, संजय काटकर, प्रशांत वांडेकर, शशिकला कोलते, जयश्री कुलकर्णी, कलाताई फडतरे, प्रभावती इनामके, निर्मला भोंगळे, चंदन गायकवाड, अभिजित गायकवाड, अभिजित जगताप, इब्राहिम सय्यद, वसंत ताकवले, हनुमंत वाबळे, किरण पुरंदरे, श्रीकांत कांबळे, किरण हेंद्रे, सुनीता कसबे, प्रकाश नेवसे, शशिकला नेवसे, सुधीर गुरव, मनोज मांढरे, बाळासाहेब कुलकर्णी, सुनील लोणकर, अभिजित जगताप, डॉक्टर विनायक खाडे, हर्षल गायकवाड, अमृता भोंगळे, एम के गायकवाड, प्रतिभा पुरंदरे, राजेंद्र भोंगळे, अमोल बनकर, अभिषेक नेवसे, दिलीप राऊत, राजेंद्र राऊत, रत्नदीप भोंगळे, अक्षय भोंगळे, मानसी भोंगळे, संदीप जगताप यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय आप्पासाहेब पुरंदरे त्यांनी खरं भाषण केलं नाही, ते म्हणजे भाषण केलं नाही त्याच्याबद्दल एक मी दंड स्वीकारतो, तुम्हाला सगळ्यांना जेवायला देतो. सगळ्याला म्हणजे इकडच्या वरच्यांना. काकांचा मुंबईत त्यांच्याशी खूप मोठं सानिध्य मिळालं ते आमचे बंधू तानाजीराव, आरतीताई, अण्णा
MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
आणि हेमंतराव भोंगळे खालीच बसत होते कारण.